त्यांची माझी ओळख पण नाही आहे, पण त्या मला सपोर्ट करतात. त्यांनी काहीतरी पाहिलं ना माझ्यामध्ये, ह्या माणसामध्ये तळमळ आहे, ह्या माणसामध्ये काहीतरी फायटिंग स्पिरिट आहे, असं काहीतरी पाहिलं असेल त्यांनी माझ्यामध्ये. Okay, supporting message, supporting message, supporting message. अभ्यास नको आता, आराम करा, पगार खा फक्त काका. <laughs> हो, आता आराम करायचा आहे. पगार आपण सेव्हिंग केलेलं आहे, आपल्या बँकेमध्ये पैसे आहेत, त्याचं व्याज येतं आणि व्याज आलं की आपण जात असतो फिरायला. हो, मला व्याज आलं की मी जायचो ना फिरायला. हो, अपडाऊन करायचो नाही का, जसं मुंबई पुणे अपडाऊन केलं तसं मी पुणे बारामती अपडाऊन केलेलं आहे एक वर्ष. हो, आपण तिकडे दादांच्या गावाला व्हिडिओ काढायचो. आता आता आपण घरीच काढत आहोत. गरम आता उन्हाळा झालेला आहे. ओ सह्याद्री दादा, ताई तुमचे पण काकाची सह्याद्री ताई, तुम्ही पण काकांची बहीण आहेत. हो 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 हो, बघतायत आमच्या ताई. ओके ओके, काका लोक पळाले, कमेंट वाचा. हो, वाचतोय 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 दादा, माझा स्पीड आहे, फास्ट फास्ट वाचतोय, फास्ट फास्ट वाचतोय. सपोर्टिंग मेसेज टाकतात ना त्यामुळं. हो, आता काय खरं नाही देवा. हो हो, हसतायत हसतायत हसतायत. सपोर्टिंग मेसेज आज आम्हाला मराठी जोडी माझ्या लाईव्हवर आली, त्यांनी सपोर्ट केला, खूप बरं वाटलं. मराठी जोडी धन्यवाद तुमचे. आमच्या गावाकडची नेचर आहे, तुमचे खूप धन्यवाद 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 धन्यवाद. चला भेटू काका. हो, संध्याकाळी 9 वाजता आमचा लाईव्ह. हो, माहिती आहे तुमचा लाईव्ह, माझा आणि तुमचा लाईव्ह 9 वाजताच असतो. धन्यवाद. मराठी जोडी लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे, मनापासून धन्यवाद. हो, इकडे आता हळूहळू रहदारी वाढलेली आहे, सगळेजण चहा पितात. आपण परत एकदा चहा पिऊया इकडे, कारण लोक चहा पितात, मला त्यांच्याकडे बघून मला पण चहा पिऊशी वाटतंय. ओके ओके ओके, संध्याकाळी गावाकडे supporting message, supporting message, supporting message. Okay okay, शिवादादा म्हणतात ज्याने त्रास दिला त्याचा त्रास त्याला त्रास देत राहा आता. हो, देऊ देऊ, त्याला त्रास देऊ ना, पण आपल्या रक्तात नाही तसं. सपोर्टिंग मेसेज टाकताय ताई. ओके, सपोर्टिंग मेसेजने वॉच टाईम वाढतो लाईव्हचा. धन्यवाद ताई. शिवानंतर टेन्शन लेने का नहीं, काम नहीं. ओके ओके, टेन्शन लेने का नहीं. ओके ओके, गावाकडे ताई supporting message, supporting message, supporting message. बराबर, आता इथपर्यंत आले बघा. शिवादादा केले की नाही कवर? हो, वाचले की नाही सगळे मेसेज? हो, काका को कम नहीं समझने का, हम किसी से कम नहीं. हो, हम किसी से कम नहीं है. अगर दुश्मन दुश्मन जमाना दम नहीं दम नहीं, कोई आए कोई आए कोई, हम किसी से कम नहीं. यस, हम किसी से कम नहीं. हो, स्वतःला कमी समजू नका. हो, तुमच्यामध्ये दम आहे, हिम्मत आहे तर किंमत आहे माणसाला. मित्र, welcome to Marathi One Man Show channel live.
हो, मोनका शेख आलेले आहेत. बाय बाय गावाकडच्या नेचर ताई, धन्यवाद. तुम्ही बराच वेळ तुम्ही काकांना आला, सपोर्टिंग मेसेज टाकलायत. आमच्या आता मोनका शेख आलेले आहेत. काका, सपोर्टिंग मेसेज काय असतं? सपोर्टिंग मेसेज म्हणजे हे जे आत्ता त्यांनी टाकलं ना, <coughs> म्हणजे इमोजीस टाकायचे फक्त. ते वरचे ते यूट्यूबचे इमोजीस आहेत ते टाकायचे. ज्यावेळेस तुम्ही मेसेज नाही केला तरी चालेल, ते सपोर्टिंग मेसेज जर टाकत राहिले तर माझा इकडे वॉच टाईम वाढतो. म्हणजे माझं ते ते काउंट होतात, ते मेसेजमध्ये काउंट होतं ते. हम करा, हम कर, हम करा एकदा. हा, हम हम करतो ना. ओ, काकांची झलक बघायची. हो, मोनका शेख आलेले आहेत. मोनका शेख पण मला खूप सपोर्ट करतात. मी आज सगळ्यांची नावं लिहून ठेवणार आहे. मला आत्तापर्यंत ज्यांनी सपोर्ट केला आणि ज्यांनी सपाट केलं, हो, ज्यांनी सपोर्ट केला त्यांची नावं लिहून ठेवणार आहे आणि ज्यांनी सपाट केलं त्यांची पण नावं ठेवणार आहे. आणि एक दिवशी मी स्पेशल लाईव्ह घेणार आहे, सपोर्ट आणि सपाट लाईव्ह. ज्यांनी सपोर्ट केला त्यांची नावं लिहिणार आहे आणि ज्यांनी कामापुरतं सपोर्ट केला त्यांची नावं लिहिणार आहेत आणि ज्यांनी सपाट केलं त्यांची पण नावं लिहिणार आहे. कारण की हे सोशल मीडिया आहे. सोशल मीडियावर तुम्ही बिंदास बोलू शकता, पण मी नावं नाही घेणार कोणाची डायरेक्ट. <coughs> हो शिवादादा, तुम्हाला हम दाखवता हम. हो, welcome welcome. हो, शिवादादांना आवडतं Marathi One Man Show. चला, शिवादादा, दाखवली झलक तुमची Marathi One Man Show. Yes. काका, कॉलेज दाखवा. हो, दाखवतो दाखवतो. वेदांत दादा, कॉलेज दाखवू का? हो, मला चालायला लागेल तिकडेपर्यंत. चला, तुम्हाला दाखवतो. आता एक तास झालाय लाईव्ह. शिवादादा हसतायत. PM आल्यात. PM दादा, स्वागत आहे. PM दादा माझ्या लाईव्हवर येतात. PM दादा, welcome. हो वेदांत दादा, तुम्हाला कॉलेज दाखवू का? ठीक आहे, मला तिकडे चालत जायला लागेल थोडंसं. ठीक आहे, तुम्ही रिक्वेस्ट केली, आज मला खूप आनंद झाला. माझ्या लाईव्हवर आज मराठी जोडी आली. मराठी जोडी.